नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी, काही करून ऐश्वर्याच्या विरोधात आपल्याला पुरावे जमा करायचेच आहेत, कारण ती ऐश्वर्या किती खोटारडी चाल खेळते बघितलं ना. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू काळजी करू नकोस, आपल्याला आठ ते पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. या आठ ते पंधरा दिवसात आपण खेळ इकडचा तिकडे करू शकतो आणि त्या ऐश्वर्याला चांगलंच तोंडावर पाडू शकतो, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही जानकी वहिनी. तेव्हा जानकी बोलते, काळजी कशी करायची नाही, काळजी तर वाटणारच ना, कारण कितीही काही झालं तरी जोपर्यंत त्या ऐश्वर्याला मी कायमचं गजाआड पाठवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी
ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. जानकी तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला सगळ्याच गोष्टींचा विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल जानकी. तेव्हा लगेच जानकी बोलते, काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित पार पडेल आणि तसंही कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाहीये. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू काय बोलतेस खरंच मला कळत नाही, पण एकच गोष्ट सांगेन जानकी, शेवटी तू स्वतःचा विचार कर, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला बोलते, आई काय आहे ना, आपल्याच घरात अशी लोकं आहेत ज्या लोकांवरती माझा विश्वासच राहिला नाही. आई खरं सांगायचं तर माझा विश्वासच उडालाय. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, विश्वास उडालाय ना जानकी, मग विश्वास ठेवू नकोस, तर त्या लोकांना तोंडघशी पाडण्याचा विचार कर. कोण आहेत ती लोकं तू फक्त मला सांग. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुम्ही नीट विचार कराल, तुम्ही प्लीज नीट विचार करा आणि स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर अजिबात काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकी बोलते, विचारा ना तुमच्या आईला विचारा की तुम्ही किती चुकीचं वागताय म्हणून, तुमच्या आईने काय केलंय ते विचारा. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी काय केलंय आईने मला सांगशील का? जानकी तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, एकच गोष्ट सांगेल, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचा विचार करा.
तेव्हा लगेच मोठ्यानी.
काही झालं तरी सुद्धा सुमित्रा बोलते, जानकी तुझं जे काही म्हणणं असेल ते स्पष्टपणे सांग. तेव्हा जानकी बोलते, तुमच्या या आईने म्हणजेच आजीने मुद्दामून ऐश्वर्याला सगळी खबर दिली आणि हे सर्व जे काही झालं ना ते त्या ऐश्वर्यामुळेच.
त्या ऐश्वर्याला प्रत्येक गोष्टीत साथ द्यायची गरजच नाही आणि माझा तर तिच्यावरती विश्वासच राहिला नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग येतो आणि सुमित्रा मोठ्याने बोलते, आई हे सर्व तू केलंस? आई प्लीज मला सांग. आई जर का तू हे सर्व केलं असशील तर मला उत्तर दे. तेव्हा लगेच मोठ्याने आजी बोलते, अगं सुमित्रा तू हिच्यावरती काय विश्वास ठेवतेस? सुमित्रा अगं तू माझ्यावरती विश्वास ठेव. सुमित्रा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे की तू माझ्या पाठीशी उभं राहशील. तेव्हा सुमित्रा बोलते, हा खोटा विश्वास बाळगू नकोस आई, कारण कितीही काही झालं तरी तू चुकली असशील तर मी तुला माफ करणार नाही. आताच्या आता खरं बोल आई, हे सर्व तू केलंस का? तू त्या ऐश्वर्याला पुरावे the less का? त्यावेळेला लगेच आजी बोलते, नाही ग, असं काही नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई आहेस म्हणून म्हणून अजूनपर्यंत शांत आहे, नाहीतर हात उचलायला मागे पुढे पाहिलं नसतं. आणि माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला सुमित्रा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता विषय समाप्त करा म्हणजे समाप्त करा. तेव्हा लगेच आजी बोलते, काय चाललंय जानकी तुझं? माझ्यावरती आरोप करतेस आणि माझ्या आणि सुमित्रामध्ये भांडणं लावण्याची प्रयत्न करतेस. जानकी अगं जरा विचार कर, तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळेजण मुद्दामून हे सर्व करताय. तेव्हा जानकीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आजी तू हे सर्व केलंयस याविषयी पुरावे तर आहेतच आमच्याकडे, पण एक ना एक दिवस तुला तोंडावर पाडण्याचं काम नक्कीच करू. तेव्हा मात्र जानकी हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे आणि हा विषय मला वाढवायचा सुद्धा नाही.
तेव्हा लगेच
आजी मोठ्याने बोलते, बस झालं, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय आणि मी शांतपणे ऐकून घेते याचा गैरफायदा घेताय तुम्ही, पण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. काही झालं तरी सुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो.
तेव्हा लगेच
मोठ्याने आजी बोलते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तुम्ही माझ्यावरती आरोप केलेत, मी ऐकून घेतले, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही.
तुमच्यावरती अशी काही वेळ येईल ना की बस. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो आणि जानकी बोलते, बस करा आजी, किती अजून आमचा वाईट विचार करणार आहात? तुम्हाला असं वागून काय मिळतंय आजी? प्लीज शांत व्हाल का? त्यावेळेला आजी बोलते, गप्पा बस जानकी, एक नंबरची खोटारडी आहेस तू. जानकी, तुला बरं वाटत असेल ना घरच्यांना माझ्या विरोधात फितवून? तेव्हा लगेच जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, बस आता मला हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय ताणण्यात काहीच अर्थ राहिला नाही. त्यावेळेला सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस आई, काय चाललंय? आई तू स्वतःहून हे घर सोडून जा प्लीज, कारण मला उगाचच या घरात तुझ्यामुळे भांडणं नकोत आणि या घरात तुझ्यामुळे भांडणं होतात हे क्लिअरच झालंय. खरं सांगायचं तर तुझ्याशी मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी बोलते, सुमित्रा म्हणजे तुझा सुद्धा यांच्यावरती विश्वास आहे, माझ्यावरती नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, कोणावरती विश्वास असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, तुम्ही सगळेजण खोटारडे आहात, मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने आता तरी ह्या म्हातारीला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.